कवितेचं शीर्षक मन पाऊस पाऊस होते. तुझे रुसणे सांज सकाळी मन भिंगर भिवरी होते. तुझे रुसणे सांज सकाळी मन भिंगर भिवरी होते. तुझे हसणे मुग्ध बिल्लोरी मन पाऊस पाऊस होते. तू लकेर लाटांवरची अवखळ बरसत आलेली. तू लकेर लाटांवरची अवखळ बरसत आलेली. मी उनाड पाऊल वाट रानात वाट चुकलेली. धुरकट नवख्या वळणावर रंगांची उधळण होते. धुरकट नवख्या वळणावर रंगांची उधळण होते. तुझे हसणे मुग्ध बिल्लोरी मन पाऊस पाऊस होते. हा पाऊस गाणे गातो स्वरसाज गुंफतो पक्षी. हा पाऊस गाणे गातो स्वरसाज गुंफतो पक्षी. आसक्त धुळीच्या माथी थेंबांची सुंदर नक्षी. होकार ढगांचा येता मन राजस राजस होते. होकार ढगांचा येता मन राजस राजस होते. तुझे हसणे मुग्ध बिल्लोरी मन पाऊस पाऊस होते. मी असाच बरसत राही तू फूल स्वरांचे बनता. मी असाच बरसत राही तू फूल स्वरांचे बनता. ही मैफल उजळून जाई तू किंचित हरकत घेता. ही छान सुरावट जमता जग श्यामल श्यामल होते. ही छान सुरावट जमता जग श्यामल श्यामल होते. तुझे हसणे मुग्ध बिल्लोरी मन पाऊस पाऊस होते. मन हिरव्या सुरावटीतून थेंबांचे गाणे गातो. मन हिरव्या सुरावटीतून थेंबांचे गाणे गातो. तो हिरव्या मखमालीतून हिरवेच तराणे लिहितो. मन हिरव्या सुरावटीतून थेंबांचे गाणे गातो. तो हिरव्या मखमालीतून हिरवेच तराणे लिहितो. पखवाज ढगांचा घुमता, पखवाज ढगांचा घुमता मन थेंब थेंब पाझरते. पखवाज ढगांचा घुमता मन थेंब थेंब पाझरते. तुझे हसणे मुग्ध बिल्लोरी मन पाऊस पाऊस होते. तुझे हसणे मुग्ध बिल्लोरी मन पाऊस पाऊस होते. धन्यवाद.